नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या दिवाळीची ओढ लागल्यामुळे अनेक चिमुरड्यांना मामाच्या गावाची ओढ लागलेली आहे. अनेक शाळांच्या पहिल्या सत्रातील परीक्षा संपल्याने शाळांना सुट्ट्याही लागलेल्या आहेत. काही ठिकाणी परीक्षा सुरू आहेत. नाशिकच्या अशोकनगर येथील शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आज या सत्रातील शाळेतला शेवटचा दिवस हॅपी दिवाळी म्हणत मोठ्या आनंदाने साजरा केला. यावेळी या चिमुकल्यांसाठी आकाशकंदील बनवण्याची स्पर्धा घेण्यात आली होती. सहभागी विद्यार्थ्यांनी आपापल्या कल्पकतेने वेगवेगळ्या डिझाईनचे आकाशकंदील बनवले. शिवसुमन इंग्लिश स्कूलचे संस्थापक अध्यक्ष विजयकुमार इंगळे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षिसे वाटप करण्यात आली. तसेच दिवाळी फराळाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करतानाच विद्यार्थ्यांना दिवाळी फराळाचेही वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी मामाच्या गावाला जावयाच्या घोषणा देतानाच हॅपी दिवाळी म्हणत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार इंगळे यांच्यासोबतच शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका अर्चना पाटील उपस्थित होत्या. नाशिकच्या सातपूर भागामध्ये कामगार वसाहतीमध्ये गेल्या 3 वर्षापासून ह्या शाळेची स्थापना करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर भर देतानाच विद्यार्थ्यांचा प्राथमिक पाया पक्का करून घेण्यावर ह्या शाळेमध्ये भर दिला जातो. या परिसरामध्ये या शाळेच्या निमित्ताने कामगार वसाहतीतील विद्यार्थ्यांसाठी एक चांगली व्यवस्था या ठिकाणी उभी राहिलेली आहे. प्ले ग्रुप, नर्सरी, ज्युनियर तसेच सिनियर KG असे 4 ग्रुप या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार इंगळे यांनी शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलच्या निमित्ताने येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबवण्यासंदर्भात नियोजन केलेलं आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सातपूर. धन्यवाद.